गटनेतेपदी निवड झाल्यावर पहिल्या भाषणात फडणवीसांनी आमदारांना स्पष्टच सांगितलं, आनंद आहे पण आता जबाबदारी वाढली. भाजप विधिमंडळ गट नेता म्हणून देवेंद्र फडणवीस यांची निवड झाली आहे. सर्व आमदारांनी त्यांची निवड केल्यानं आता महायुतीमध्ये देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री असणार आहेत. बुधवारी सकाळी देवेंद्र फडणवीस यांची विधिमंडळामध्ये गटनेतेपदी निवड झाली आहे. फडणवीसांची गटनेता म्हणून निवड झाल्यावर आपल्या पहिल्या भाषणामध्ये त्यांनी पक्ष नेतृत्वाचे आभार मानले. जनादेशाबाबत इतकंच म्हणेन, आनंद आहे पण आता जबाबदारी वाढली असून महाराष्ट्राच्या जनतेला साष्टांग दंडवत असं देवेंद्र फडणवीस म्हणाले. एकमतानं विधिमंडळ गटाचा नेता म्हणून निवड केल्याबद्दल सर्वांचे आभार. यावेळची निवडणूक अतिशय ऐतिहासिक होती. या निवडणुकीनं एक गोष्ट आपल्यासमोर ठेवली आहे ती म्हणजे एक है तो सेफ है आणि मोदी है तो मुमकिन है. मोदींच्या नेतृत्वामध्ये विजयाची मालिका लोकसभेनंतर हरियाणापासून सुरू झाली. महाराष्ट्रातला जनतेला साष्टांग दंडवत घालतो अशा प्रकारचं मँडेट जनतेनं आपल्याला दिलंय. आपल्यासोबत पूर्णपणे तन मनानं असलेले मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार आणि मित्रपक्षांचे आभार. आपण ज्या संविधानाच्या प्रक्रियेतून निवडून येतो या संविधानाची 75 वर्ष पूर्ण होत आहेत. मोदी कायम सांगतात, कोणत्याही धर्मग्रंथापेक्षा भारताचं संविधान माझ्यासाठी महत्त्वाचं आहे. जनतेनं मोठा जनादेश दिलाय. आता या जनादेशाबाबत इतकंच म्हणेन, आनंद आहे. पण आता या जनादेशाबाबत इतकंच म्हणेन, आनंद आहे पण आता जबाबदारी वाढली आहे. सगळ्यांनी दिलेल्या जनादेशाचा सन्मान राखण्याचं काम आपल्याला करावं लागणार असल्याचं देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलंय.
या सर्व भगिनी आणि बंधूंनो, सर्वप्रथम आपल्या सर्वांचे मी आभार मानतो की आपण एकमताने या ठिकाणी विधिमंडळ गटाचा नेता म्हणून माझी निवड केली आणि ही निवड प्रक्रिया करण्याकरता या ठिकाणी आलेले माननीय रुपाणीजी आणि माननीय निर्मला सीतारामनजी यांचे देखील अतिशय मनापासून मी आभार मानतो. खरं म्हणजे आपल्या सर्वांना याची कल्पना आहे की यावेळची निवडणूक एक अतिशय ऐतिहासिक अशा प्रकारची निवडणूक राहिली आहे आणि या निवडणुकीचं विश्लेषण करायचं झालं तर मी असं म्हणेन की या निवडणुकीने एक गोष्ट आपल्यासमोर निश्चितपणे ठेवली आहे, ती म्हणजे एक है तो सेफ है आणि मोदी है तो मुमकिन है.
मोदीजींच्या नेतृत्वामध्ये देशामध्ये विजयाची मालिका ही लोकसभेनंतर पुन्हा एकदा हरियाणापासून सुरू झाली आणि महाराष्ट्राने जे मॅन्डेट या ठिकाणी आपल्याला दिलेलं आहे, खरं म्हणजे महाराष्ट्राच्या जनतेला मी साष्टांग दंडवत घालतो अशा प्रकारचं मॅन्डेट महाराष्ट्राच्या जनतेने आपल्याला दिलेलं आहे. विशेषतः या संपूर्ण प्रक्रियेमध्ये आपल्यासोबत पूर्णपणे तनमनाने या ठिकाणी असलेले महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय एकनाथराव शिंदेजी आणि महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री सन्माननीय अजितदादा पवारजी यांचे देखील मी अतिशय मनापासून आभार मानतो. आणि तद्वतच आमचे RPIचे नेते रामदास आठवलेजी आणि आमच्या सगळ्या मित्रपक्षांचे देखील मनापासून आभार मानतो.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.